मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांची NDA, त्यांचं म्हणणं होतं की भारतीय जनता पक्ष 300 पार आणि NDA 400 पार. झाली नाही. आपण त्यांचे चाहते, समर्थक, हितचिंतक, आपल्याला वाईट वाटत होतं. अरे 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 अरे, काय झालं बरं? त्याच्यामध्ये परत खंत आणखीन जोरात का होती की अरे हे तुम्ही ओढून घेतलं, तुमचा अहंकार आडवा आला. बरं, अहंकार आडवा आला हे काय आम्ही म्हणत नाहीये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत म्हणतायत, पांचजन्य म्हणताय, हां, त्यामुळे ऑर्गनायझर म्हणताय, त्यामुळे परत तो एक वैषम्य वाटत होतं त्याचं किंवा एक प्रकारचं असं दुःखद घटना होती. पण मोदींचं मी कौतुक करतो. मोदींनी ओम बिर्लांना पुन्हा अध्यक्ष केलं. पुष्कळ नावं चालली होती, याला करणार, त्याला त्याला करणार. मग मोदींना व्यक्तीमधलं विशेषत्व आणि आपल्याला त्याची उपयुक्तता याचा अचूक भान आहे. ओम बिर्लांची संपूर्ण गेल्या लोकसभेची कारकीर्द जर बघितली तर त्याचं वर्णन निसंशय निसंदिग्ध असा पक्षपात, पक्षपात मोदींच्या करता आणि विरोधकांना दाबून टाकणं, क्रश, या वेळेला कुठलाही विधिनिषेध न बाळगणं. मला माहित नाही असं लोकसभेच्या अध्यक्षांबद्दल बोलता येतं का नाही, पाहिजे तर आपण दिलगिरी व्यक्त करून बोलू, पण सत्य तेच बोलू. 150-150 खासदारांना सस्पेंड, सभागृहाबाहेर घालवणारा असा हा लोकसभेचा अध्यक्ष आहे. जेव्हा जेव्हा सरकार संकटात आलं तेव्हा तर क्लिअर कट बहुमत होतं, तरी देखील जेव्हा संकटात आलं तेव्हा प्रत्येक वेळेला ओम बिर्लांनी सरकारला अशी काही मदत केली आहे, मोदींना अशी काही मदत केली आहे आणि विरोधकांची अशी नाकेबंदी केली आहे, कोंडी केली आहे, त्यांना अशा प्रकारे निष्प्रभ केलेला आहे की त्याच्याबद्दल मोदींनी खरोखर ज्याप्रमाणे नितीश कुमारांनी त्यांचे पाय धरले आणि पायावर डोकं ठेवलं, तसं मोदींनी ओम बिर्लांच्या ठेवायला पाहिजे. त्यामुळे त्यांना पुन्हा केलं ही उपकाराची परतफेड नाहीये, आणखीन उपकार तुम्ही असेच करत राहा यासाठीची विनंती आहे. मला तर असं वाटतं की 400 पार मुळे जे साधणार होतं त्यातल्या आता ठीक आहे, काही घटना दुरुस्ती, काही मुसलमानांविरुद्धची 10 कायदे करायचे होते वगैरे, त्याच्यामध्ये तूर्तास अडथळा येईल. तूर्तास का म्हणतो, यांची फोडण्याची ताकद पण अफाट आहे. उद्या किती पक्ष फुटतील धाड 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 धाड, अगदी काँग्रेस सुद्धा, आणि किती प्रमाणात याचा काय भरोसा नाही. धाड धाड तर राजीनामे देऊन पण घेतील, त्यांना निवडून पण आणतील, पण क्लिअर मेजॉरिटीनी आज ना उद्या या पुढल्या याच्या आधी ते करणार ओम बिर्ला. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू का, 400 पार झाल्यानंतर जेवढं संरक्षण, कवच कुंडल, ओम बिर्ला हे कवच कुंडल आहेत मोदींची आणि त्यामुळे ते आग्रही होते. आम्हाला उपाध्यक्षपद द्या असं इंडिया आघाडी म्हटलं, त्याला पण त्यांनी नकार दिला. याचं कारण ओम बिर्लांच्या अनुपस्थितीमध्ये उपाध्यक्ष हा अध्यक्ष इतकाच पॉवरफुल असतो. जर उपाध्यक्ष, आता आपल्या इथे झिरवाळांनी नव्हता का गोंधळ घातला महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून, वाट लावली होती ना. नंतर सुदैव की तेच इकडे आले, तेच अजितदादांकडे आले, त्यामुळे तो प्रश्न मिटला. नाही तर झिरवाळांनी लावली होती उपाध्यक्ष म्हणून वाट. त्यांचा पहिला रिपोर्ट विरोधातच होता, बाजूने आल्यावर तो सगळा बदलला त्याने. पण झिरवळ जे करू शकतात ते उपाध्यक्ष तिथे काँग्रेसचा बसला तर करणार, वाट लावणार मोदींची. त्यामुळे त्यांना उपाध्यक्षपद पण द्यायचंच नव्हतं, ते आपल्याच मित्रपक्षाला. त्यातही घोळ आहे. तुम्हाला माहिती आहे, गेल्या 2 लोकसभामध्ये उपाध्यक्षच नव्हते. उपाध्यक्ष नकोच, कारण आपल्या पक्षाला दिलं. समजा देणार म्हणजे कोणाला देणार? चंद्रबाबू म्हणणार मला द्या उपाध्यक्षपद, मला म्हणजे माझ्या माणसाला द्या. नितीश कुमार म्हणणार, कारण त्यांना माहिती आहे उपाध्यक्षपद हे निर्णायक ठरू शकतं. उद्या आपणच दोघांनी जर पक्ष बदलला तर अध्यक्षच्या जागी बसणारा उपाध्यक्ष किंवा उपाध्यक्ष जर त्यावेळेला असेल तर पटकन तो निर्णय देऊन वाट लावू शकतो मोदींची. त्यामुळे ते मागतील. मग त्यांनी मागण्यापेक्षा आपण करूयाच नको, बहुतेक असाच डाव खेळतील मोदी असं मला वाटतं. पण आता ओम बिर्लांना आणल्यामुळे 400 पारमुळे जे न झाल्यामुळे नुकसान झालं होतं ते निदान 50% ओम बिर्ला एकटे भरून करतील. एक मराठा लाख मराठा, तसं एक ओम बिर्ला 400 पार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.